नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य. पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आयुर्वेदानुसार जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर तुमचा अग्नी चांगला असणं हे खूप गरजेचं आहे. मंद अग्नी असणं हे सर्व आजारांचं मूळ कारण आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुमचा अग्नी चांगला असेल तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा व्याधी हा उत्पन्न होणार नाही. आता हा अग्नी आपला मंद होऊ नये किंवा तो दूषित होऊ नये यासाठी काय केलं पाहिजे किंवा कोणत्या कारणांमुळे हा अग्नी आपला मंद होतो किंवा दूषित होतो याच्या मागे काय कारण आहे ते आपण आज जाणून घेऊयात. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण आयुर्वेदाचे जे नवनवीन व्हिडिओज टाकत असतो ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्वात प्रथम आपल्या प्रकृतीनुसार आपला अग्नी आणि कोष्ठ कसं असतं हे आपण जाणून घेऊया. सगळ्यात पहिली आहे ती वात प्रकृती. आता वात प्रधान प्रकृती जी आहे अशा लोकांमध्ये त्यांचा अग्नी हा विषम अग्नी सांगितलेला आहे. तर विषम अग्नी म्हणजे काय, तर अशा लोकांना कधी जास्त भूक लागते तर कधी कमी भूक लागते. कायमच एका स्वरूपामध्ये त्यांचा अग्नी नसतो. आणि कोष्ठाबद्दल जर पाहिलं तर अशा लोकांना कॉन्स्टिपेशन होण्याचं प्रमाण हे थोडं जास्त असतं, किंवा जर काही त्यांनी मैद्याचे पदार्थ खाल्ले किंवा शिळं अन्न खाल्लं तर अशा लोकांना कॉन्स्टिपेशन हे जास्त प्रमाणामध्ये होतं. आता पित्त प्रकृतीच्या लोकांबद्दल जर पाहिलं तर अशा लोकांचा अग्नी हा तीक्ष्ण अग्नी असतो. आता तीक्ष्ण अग्नी म्हणजे काय, तर अशा लोकांना भूक ही वारंवार लागते आणि जास्त लागते. भूक लागली की ती सहन होत नाही आणि जे काही त्यांनी अन्न खाल्लेलं आहे ते अन्न त्यांचं लगेचच पचतं आणि परत पुन्हा त्यांना चांगली भूक लागते. आणि त्यांचं कोष्ठ जर म्हटलं तर हे मृदू कोष्ठ सांगितलेलं आहे. तर मृदू कोष्ठ म्हणजे काय, तर ज्यांना दूध पिल्यानंतरही लूज मोशन होतात किंवा जर अशा लोकांना पचन व्यवस्थित झालं नाही तर लूज मोशन होण्याकडे ज्यांची टेंडन्सी असते मग अशा लोकांची प्रकृती ही पित्त प्रकृती असते. तिसरी जी प्रकृती आहे ती आहे कफप्रधान प्रकृती. आता ही जी कफप्रधान प्रकृती असणारी लोक असतात त्यांचा अग्नी हा मंद असतो. आता अग्नी मंद असतो म्हणजे काय, तर अशा लोकांना एकदा जेवण केल्यानंतर लगेचच भूक लागत नाही आणि त्यांचं कोष्ठ जर आपण म्हटलं तर ते कोष्ठ सुद्धा मध्यम असतं, म्हणजे त्यांना कॉन्स्टिपेशनही होत नाही आणि लूज मोशनही होत नाही. त्यांना जे स्टूल पास होतं ते नॉर्मल अशा स्वरूपाचं असतं. प्रकृतीनुसार आपला अग्नी आणि कोष्ठ हे बदलतं, त्यामुळेच आपला आहार सुद्धा आपल्या प्रकृतीनुसार बदलला पाहिजे. म्हणजे वात प्रकृतीचे जे लोक आहेत अशा लोकांनी कडधान्य, विशेषतः जी मोठी कडधान्य आहेत त्यांचं सेवन कमी केलं पाहिजे. बेकरी प्रोडक्ट्स आहेत ते कमी खाल्ले पाहिजे. अशा लोकांनी जर असे अन्नपदार्थ जास्त प्रमाणामध्ये खाल्ले तर त्यामुळे त्यांच्या शरीरात वात हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो आणि जरी त्यांना काही व्याधी आत्ता नसेल तरी भविष्यामध्ये असा आहार जास्त प्रमाणामध्ये घेतल्यामुळे त्यांना वातव्याधी होण्याची शक्यताही जास्त होते. आपला आहार घेत असताना ऋतू आणि दिवसाची वेळ म्हणजे ऋतुचर्या आणि दिनचर्या याचा विचार करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. उदाहरण जर पाहायचं म्हटलं तर उन्हाळा आणि ऑक्टोबर महिना या काळामध्ये उष्णता ही खूप जास्त प्रमाणात वाढलेली असते आणि या काळात जर तुम्ही उष्ण अन्नपदार्थ खाल्ले, जसं की दही आहे, दही जर आपण या काळात खाल्लं तर आपल्या शरीरामधील उष्णता ही अधिक प्रमाणामध्ये वाढते आणि उष्णतेचा त्रास आपल्याला जास्त प्रमाणात होऊ शकतो. त्याच पद्धतीनं जर एखाद्या व्यक्तीला कफ प्रकृती आहे किंवा कफाचे काही आजार होण्याची सवय त्या व्यक्तीच्या शरीराला असेल तर अशा व्यक्तीने जर सकाळची वेळ आहे अशा वेळी त्यांनी केळी खाल्ली, म्हणजे सकाळी नऊ वाजेपर्यंतचा जो कफाचा काळ आहे त्या काळात जर त्यांनी केळी नियमित स्वरूपामध्ये घेतली तर अशा लोकांना कफ वाढण्याची आणि कफाचे आजार होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात वाढते. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी यामुळे सुद्धा तुमचा अग्नी हा मंद होतो किंवा दूषित होतो. आता काही जणांना सकाळी एक ते दीड लिटरपर्यंत पाणी पिण्याची सवय असते, तर काही जणांना वेगवेगळ्या प्रकारचे डिटॉक्स ड्रिंक हे आपली प्रकृती जाणून न घेता किंवा आपल्या असणाऱ्या व्याधीची अवस्था किंवा दोषांची अवस्था जाणून न घेता पिण्याची सवय असते. तर काही जण फक्त फळं किंवा फक्त कडधान्य किंवा फक्त सॅलड हे आपल्या जेवणामध्ये किंवा सकाळी नाश्त्यामध्ये घेतात. आता याच्यामुळे काय होतं, एकतर जे स्मूदी घेतले जातात किंवा फक्त मोड आलेली कडधान्य आहेत किंवा फळं आहेत, हे सगळं पचण्यासाठी जड आहे, त्याच्यामुळे तुमच्या अग्नीवर अतिरिक्त ताण पडतोय आणि ते कच्च्या स्वरूपामध्ये असल्यामुळं पचनासाठी ते अजून जड होतात. ज्या लोकांची प्रकृती ही विशेषतः वात प्रधान आहे अशा लोकांमध्ये तर वात हा अधिक प्रमाणामध्ये वाढतो, त्यामुळे पोटात गॅसेस होणं, पोट फुगणं आणि कॉन्स्टिपेशन होणं यासारखे त्रास होतात. काही जणांना वजन कमी करायचं असतं म्हणून ते आहारामध्ये प्रोटीनचं प्रमाण खूप जास्त वाढवतात आणि आयुर्वेदानुसार जर म्हटलं तर आयुर्वेदाने कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅट असं कोणताही वर्गीकरण सांगितलेलं नाही. तर आयुर्वेदाने षड्रसात्मक आहार सांगितलेला आहे. आता षड्रसात्मक आहार म्हणजे कसा असला पाहिजे, तर जे सहा रस सांगितलेले आहेत आयुर्वेदाने त्यांचं योग्य प्रमाणामध्ये आपला आहार असला पाहिजे. म्हणजे प्रत्येक रस जेव्हा आपल्या आहारामध्ये येतो तेव्हा आपण जे अन्न घेतलेलं आहे ते व्यवस्थितरित्या पचतं आणि आपल्याला त्याच्यामुळे कोणत्याही स्वरूपाचा व्याधीही उत्पन्न होत नाही आणि आपलं शरीर हे निरोगी राहतं. या सर्व कारणांच्या सोबतच जर तुम्ही भूक लागली आहे तरी काही आहार घेतला नाहीये किंवा तुम्हाला भूक न लागताही तुम्ही आहार घेतलाय किंवा पहिलं अन्न व्यवस्थित पचलंही नाहीये तरी तुम्ही परत खाताय, अशा सर्व वेळेस आपला अग्नी मंद होण्याची शक्यता ही जास्त असते. आपल्या खाण्याच्या वेळा जर चुकत असतील तर त्यामुळे सुद्धा आपला अग्नी दूषित होतो. आता थोडक्यात जर उदाहरण पाहायचं म्हटलं तर सकाळी दहा वाजता आपल्या शरीरामध्ये पित्तदोष वाढायला सुरुवात होते आणि दुपारी बारा वाजता आपल्या शरीरामध्ये पित्त हे सर्वात जास्त वाढलेलं असतं. तर आपला जो आहार आहे तो आपण सकाळी दहा ते बारा पर्यंतचा जो काळ आहे त्या काळात जर आपण आपला न्याहारी म्हणूयात ते जर केली तर दुपारी दोन पर्यंतचा जो काळ आहे, जो पित्ताचाच काळ आहे, तोपर्यंत आपण जो आहार घेतलेला आहे तो व्यवस्थित पचतो. पण जर तुम्ही आपलं दुपारचं जे जेवण आहे ते तुम्ही दोन, अडीच, तीन अशा वेळेला जर केलं तर आपल्या शरीरामध्ये त्यावेळेस पित्त हे कमी झालेलं असतं आणि पित्तदोष हे पचन व्यवस्थित होण्यासाठी अतिशय गरजेचं आहे. त्यामुळं दोन तीन वाजता आपण जो आहार घेतो तो व्यवस्थित पचत नाही आणि आम उत्पन्न होऊन आपला अग्नी दूषित होतो. तशाच पद्धतीने जर तुम्ही रात्रीसुद्धा खूप उशिरा जेवण करत असाल तर रात्रीसुद्धा दिवस मावळल्यानंतर आपण जो आहार घेतलाय तो व्यवस्थित न पचल्यामुळे सुद्धा आपला अग्नी हा दूषित होतो. आपण जो आहार घेतलाय त्याचं प्रमाण सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्हाला खूप भूक लागली आणि त्यावेळेस तुम्ही अगदी पचायला हलका आहे आणि त्याचं प्रमाणही खूप कमी आहे असा पदार्थ खाल्ला तर त्यामुळे तुमची भूक ही थोडा वेळच राहणार आहे. तर त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये वात आणि पित्तदोष हे जास्त प्रमाणामध्ये वाढू शकतात आणि अग्नी हा दूषित होऊ शकतो. तशाच पद्धतीने जर तुम्ही तुमच्या पचनशक्तीपेक्षा जास्त प्रमाणामध्ये आहार घेतला, जो आहार आहे त्याचं प्रमाणही जास्त आहे आणि तो पचण्यासाठीही जड आहे, असं अन्न जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये खाल्लं तर तुमचा अग्नी त्यावर बर्डन जास्त पडल्यामुळे हा मंद होतो आणि तुम्हाला अजीर्ण होऊ शकतं. आज आपण कोणत्या कारणांमुळे आपला अग्नी दूषित होतो हे पाहिलं. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अग्नी दूषित झालेला आहे किंवा मंद झालेला आहे त्याची काय लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसतात आणि आपण त्याच्यावर काय उपाय करायचे आहेत हे जाणून घेऊयात. अजून जर कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.